कोल्हापुर जिल्हा बार असोसिएशनची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये ॲडव्होकेट शिंदे यांच्या पॅनलची सत्ता आली आहे. कोल्हापुर जिल्हा बार असोसिएशन वकिलांच्या निवडणुकीत पंधरापैकी नऊ जागा जिंकून ॲडव्होकेट प्रशांत शिंदे पॅनलने सत्ता स्थापन केली. ॲडव्होकेट प्रशांत शिंदे यांनी पासष्ट मतांनी बारदेसकर पॅनलचे ॲडव्होकेट पीटर बारदेसकर यांचा पराभव केला. अध्यक्षपदी प्रशांत शिंदे तर उपाध्यक्षपदी बारदेसकर पॅनलचे नारायण भांगिद्रे यांनी मनीष देसाई यांच्यावर आठ मतांनी विजय प्राप्त केला. एकूण पंधरा जागांसाठी एक हजार तीनशे अठरा मतदारांनी मतदान केले. रात्री साडेदहापर्यंत मतमोजणी होऊन निकाल जाहीर झाल्यानंतर जिल्हा न्यायालयाच्या आवारात वकिलांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांच्या आताशबाजीत विजय साजरा केला. एकोणीसशे पंच्याहत्तर मतदारांपैकी एक हजार तीनशे अठरा मतदारांनी मतदानात भाग घेतले. नवीन अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत शिंदे म्हणाले, सर्किट बेंचसाठी मोठा संघर्ष केला गेला आहे, त्यामुळे खंडपीठाचा प्रश्न चर्चेने सोडवणार. निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट प्रल्हाद लाड यांनी काम पाहिले.